नमस्कार मित्रांनो, शिवा दोन जून प्रोममध्ये सीता म्हणते, शिवा, मला माझा मुलगा परत हवा आहे. मला माझी सून दुर्गेच्या रूपात बघायची आहे. त्यासाठी हे तुझे कपडे. शिवा म्हणते, सीताई? ती म्हणते, हो. आता शिवा पहिल्या रूपामध्ये येते आणि बुलेटवर निघून जाते. पोलीस स्टेशनला जाते आणि म्हणते, इन्स्पेक्टर, मी तुम्हाला थोडा त्रास देणार आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, काय करणार आहे तुम्ही? शिवा म्हणते, करणार नाही, केलं. तिकडे बघा, एक माणूस नशेमध्ये बसलेला असतो. आशूच्या ब्लडमध्ये दारूबरोबर ड्रग्सचा पण अंश आहे. आशूच्या ब्लडमध्ये दारूबरोबर ड्रग्सचा पण अंश आहे, त्यामुळे तो बेशुद्ध झाला. मी यांना दिलं आणि दहा मिनिटात बेशुद्ध झाले. मला सांगा, हे जर आशूला दिलं असेल तर तो कसा काय करणार त्या मुलीवर जबरदस्ती? आता इन्स्पेक्टर त्या माणसाकडे बघतात आणि विचारात पडतात आणि म्हणतात, असं असेल तर हे प्रकरण खूप गंभीर आहे. शिवंती साहेब, तेच सांगते, आशूला अडकवलं आहे आणि प्लीज याचा शोध घेण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.